जय शिवराय. मी Ram Patil, N I S coach आणि मुंबई पोलीस, घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन वर्कआउट. तर बऱ्याच मित्रांचे कमेंट्स होते की आपले हर्डल मोबिलिटीचे एक्सरसाइज त्याच्यावर एक व्हिडिओ बनवा आणि त्याचे काय फायदे आहेत ते सांगा. तर मित्रांनो, आज आपण हर्डल मोबिलिटी एक्सरसाइज बघणार आहे. आपली जी मुंबई पोलीसची टीम आहे ती हर्डल मोबिलिटी सेशन आज त्यांचा आहे. त्यावर मी आता एक तुम्हाला फुल व्हिडिओ देतो, तसा तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये तो वर्कआउट ॲड करा, जेणेकरून तुमचा जो परफॉर्मन्स आहे तो इम्प्रूव्ह होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घ्या हर्डल ड्रिल्स म्हणजे काय. तर हर्डल्स मोबिलिटी म्हणजे लो हाईट वापरून हर्डल्सवर केली जाणारी ड्रिल्स म्हणजे हर्डल्स मोबिलिटी, आणि त्याचे आपल्या रनिंगसाठी भरपूर फायदे आहेत. त्यामुळे हा एक वर्कआउट प्रोफेशनल ॲथलीट जे आहेत ते त्यांच्या शेड्यूलमध्ये वीकमधून एक सेशन हर्डल मोबिलिटीचे घेतातच. त्याचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत, ते फायदे पहिल्यांदा समजून घ्या, त्यानंतर तुम्ही वर्कआउट कशा पद्धतीने करायचा हे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हर्डल्स मोबिलिटीमध्ये ही एक्सरसाइज केल्यानंतर तुमचा रनिंग पोश्चर आणि तुमची स्ट्राईड लेंथ सुधारते. म्हणजे रनिंग पोश्चर जर तुम्ही रनिंग करतेवेळी जास्त मुवमेंट होत असेल आणि जर तुमची स्ट्राईड खुलत नसेल, म्हणजे बरेच विद्यार्थी म्हणतात की सर स्टेपिंग खुलण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्यामध्ये हर्डल एक्सरसाइज, हर्डल मोबिलिटी हा वर्कआउट महत्त्वाचा आहे. हा वर्कआउट तुम्ही ॲड करा, तुमचे ॲटोमॅटिक स्ट्राईड लेंथ ओपन होण्यासाठी सुरुवात होईल, कारण की याने तुमची हिप मजबूत होते. तसेच तुमचे जॉईंट म्हणजे नी, गुडघा, परत अँकल ह्या याचे पण मोबिलिटी होतात आणि तुम्हाला रनिंगसाठी त्याचा फायदा होतो. तर ही आहे पहिली एक्सरसाइज. त्यामध्ये डावा पाय तुम्हाला सरळ पुढे टाकायचा आहे आणि उजवा पाय हवेमध्ये तिरका घ्यायचा आहे, जसं की हर्डल आपण कटिंग करतो तशा पद्धतीने. आणि हाताची मुवमेंट बघा, हात आपले वर असले पाहिजेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ही एक्सरसाइज व्यवस्थित जमत नसेल तर सुरुवातीला तुम्ही ही एक्सरसाइज चार हर्डल्सवर करू शकता. आता इथे आम्ही एकूण दहा हर्डल्स घेतलेले आहेत आणि दहा हर्डल्सवर आपल्या एक्सरसाइज चालू आहेत. त्यानंतर दुसरी एक्सरसाइज आहे, यामध्ये लेग चेंज झालेला आहे. पहिल्यांदा राईट लेग स्ट्रेट जातोय आणि लेफ्ट लेग फिरून येतोय. अशा पद्धतीने तुमची बॉडी पोश्चर पाहिजे, बघून घ्या. राईट लेग वरून येतोय आणि लेफ्ट लेग फिरून येतोय, अशा पद्धतीने बॉडी पोश्चर पाहिजे तुमचा. ही आहे दुसरी एक्सरसाइज. आता ही आहे मित्रांनो आपली मुंबई पोलीसच्या ॲथलेटिक्सची टीम आणि हे लोक जवळपास एक वर्षापासून ह्या एक्सरसाइज करत आहेत आणि यामध्ये सगळेच जण म्हणजे बऱ्यापैकी काही जण नवीन होते, त्यांनी म्हणजे बिगिनर्स सुरुवात केली होती नवीनच, त्यांना आता एक्सरसाइज जमत आहेत. हा जो हर्डल्स मोबिलिटी वर्कआउटचा सेशन आहे तो जितका दिसायला सोपा आहे तितकाच एक्सरसाइज अवघड आहेत. तुम्ही ज्यावेळी हे एक्सरसाइज कराल त्यावेळी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही, याच्याकडे लक्ष द्या आणि त्यानंतर जे एक्सरसाइज करण्यासाठी सुरुवात करा. त्यासाठी तुमची बॉडी फुल वॉर्म असणे गरजेचे आहे. फुल वॉर्मअप करूनच तुम्ही या एक्सरसाइज करण्यासाठी सुरुवात करा.
यानंतर आपली तिसरी एक्सरसाइज चालू झालेली आहे. यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, लेफ्ट लेगने पुढे यायचं आहे, परत पुढे आल्यानंतर परत पाठीमागे जायचं आहे रिव्हर्समध्ये. अशा पद्धतीने आपली तिसरी एक्सरसाइज आहे. एक्सरसाइज व्यवस्थित बघून घ्या, एक्सरसाइज एकदा बघितल्याने समजत नाहीत, कारण की हर्डल्स मोबिलिटी हा अवघड वर्कआउट मानला जातो. त्यामुळे तुम्ही काउंट पण करू शकताय, जसं की तुम्हाला दाखवतो आता one direct two three four five one two three अशा पद्धतीने तुम्ही काउंट करा. ज्यावेळी तुम्ही काउंट करताय त्यावेळी तुम्हाला एक्सरसाइज करणं खूप सोपं जातं. यामध्ये बघू शकताय तुम्ही वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. फाईव्ह काउंटमध्ये तुम्हाला हर्डल्स आपला एक एक्सरसाइज करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही एक्सरसाइज नेक्स्ट एक्सरसाइज बघून घ्या. दिसायला खूप सोपा आणि साधा दिसणार हा एक्सरसाइज करतेवेळी तुम्हाला समजेल की हा एक्सरसाइज नेमका आहे काय. यामध्ये तुमचा बॉडी बॅलन्स तसेच तुमच्या बॉडीवरचे कोऑर्डिनेशन या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि बोथ लेग्स तुम्हाला हा एक्सरसाइज करायचा आहे. चार ते पाच एक्सरसाइज झाल्यानंतर वॉटर इंटेक. वॉटर इंटेकमध्ये मी तुम्हाला सांगत आलो आहेच, दीड ते दोन मिनिटाचा ब्रेक. ब्रेकमध्ये थोडं रिलॅक्स व्हा आणि त्यानंतर परत एक्सरसाइजला सुरुवात करा. यानंतर आपली नेक्स्ट एक्सरसाइज असणार आहे साईड कटिंग. अशा प्रकारे तुम्हाला साईड कटिंग करायचं आहे. यामध्ये पायाची मुवमेंट आणि हाताची मुवमेंट या दोन्ही मुवमेंटकडे लक्ष द्या. अशा प्रकारे तुम्हाला साईड कटिंग घ्यायचं आहे. आता हे जे पाठीमागचे ॲथलीट आहेत हे सगळे बिगिनर्स असल्यामुळे त्यांचा थोडासा रिदम चुकतोय किंवा त्यांचं बॉडी पोश्चर चुकतंय. तुम्हाला तुमची अप्पर बॉडी थोडी पुढं झुकवायची आहे. जसे की हा एक नंबरचा ॲथलीट आणि दोन नंबरचा ॲथलीट, दोन नंबरचा का प्रोफेशनल वन टेन हर्डल्स करतो, त्यामुळे त्याचा बॉडी पोश्चर ह्या सगळ्यांच्यामध्ये परफेक्ट आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा वर्कआउट, ही एक्सरसाइज अशा पद्धतीने करायची आहे. सुरुवातीला तुम्ही चुकणार, कारण की तुम्ही फर्स्ट टाइम जर करत असाल तर तुमच्याकडून या चुका होणे अपेक्षितच आहे. चुकला नाही तर शिकणार कसं? पुन्हा एकदा बघून घ्या, साईड अँगलने तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने तुम्हाला ही एक्सरसाइज करायची आहे. आता काही जणांना असं वाटेल की आपण ह्या एक्सरसाइज केल्या म्हणजे आपलं स्पीड लगेच डेव्हलप होईल किंवा आपल्या बॉडीमध्ये लगेच स्पीड जनरेट होईल, तर तसं नसतंय. कसं असते माहिती आहे का, तुम्ही एक्सरसाइज करायला सुरुवात केला, तूप खाल्ल्यानंतर लगेच रूप येत नाही, तसंच असतं. ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस करता त्यावेळी तुम्हाला खूप पेशन्स ठेवावे लागतात, कारण की या एक्सरसाइज तुम्हाला महिनो महिन्याने महिनो करावे लागतात, तर तुम्हाला याचा रिझल्ट थोडा थोडा दिसण्यासाठी सुरुवात होते. कारण की तुम्ही नवीन नवीन ज्यावेळी करताय त्यावेळी तुमच्या एक्सरसाइज परफेक्टच असतील असं नाही, तुम्हाला शिकायला वेळ लागणार. त्यानंतर तुम्ही त्या एक्सरसाइज परफेक्ट करणार, मग त्या ज्या मसलवर जाणार आहेत तो मसल जाऊन डेव्हलप होणार आणि तो मसल डेव्हलप झाल्यानंतर तुम्हाला तो ज्यावेळी तुम्ही परफॉर्मन्स करणार आहे त्यावेळी तो तुम्हाला यूज करून मग तुमचा परफॉर्मन्स निघणार आहे. त्यामुळे तुम्ही सातत्य ठेवा प्रॅक्टिसमध्ये. मी सांगतो त्याला एक्सरसाइज व्यवस्थित करा, त्या रुटीनमध्ये ॲड करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पण त्यामध्ये पेशन्स ठेवणे आणि सातत्य ठेवणे या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि व्हिडिओ तुम्ही इथंपर्यंत बघितला आहे याचा अर्थ तुम्ही त्या गोष्टी सातत्य आणि पेशन्स या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे असणार आहेत आणि त्या तुम्ही तशाच कंटिन्यू कराल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे सातत्य आणि पेशन्स या दोन गोष्टी लक्षात ठेवा आणि तुम्ही तुमच्या जे काही ध्येय आहे त्या ध्येयाप्रती तुम्ही स्वतःला पूर्णपणे समर्पित करा आणि तुमचा वर्कआउट आणि तुमचे जे डेली शेड्यूल जे चालू आहे त्या सर्व गोष्टी तुम्ही अप्लाय करा. शंभर टक्के तुम्हाला यश येईलच, कारण की कन्सिस्टन्सी ही यशामागची एक सर्वात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही कन्सिस्ट राहणे खूप गरजेचं आहे. चला, यानंतरचा जो एक्सरसाइज आहे तो स्ट्रेट लेग आहे आणि तो तुम्हाला पूर्ण स्ट्रेट लेग पाय स्ट्रेट पाहिजे आणि तो वर हर्डल्सवरून आला पाहिजे. मग वरून म्हणजे वरून नाही, तुम्ही थोडं पाठीमागे डिस्टन्स ठेवा आणि तशा पद्धतीने तो आला पाहिजे आणि कंटिन्यू आहे तो. जर तुम्ही लेफ्ट साईडने सुरुवात केली असेल तर लेफ्ट साईडने तुम्हाला रिटर्न यायचं आहे, अशा पद्धतीने तो कंटिन्यू आहे. आणि मला वाटते हा एक्सरसाइज बऱ्यापैकी तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये, रील्समध्ये बघितला असेल. तसा सोपा पण एक्सरसाइज आहे हा. त्यामुळे बऱ्यापैकी जे रील स्टार आहेत किंवा जे ॲथलीट रील्स बनवतात ते या एक्सरसाइज त्यांच्या रील्समध्ये अपलोड करतात. यानंतरची पुढील एक्सरसाइज तुम्हाला दाखवतो. तुम्ही मगाशी बघितली जी लेफ्ट साईडनं, तुम्हाला आता राईट साईडनं ही एक्सरसाइज करायची आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नक्कीच तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी, तुमचं ध्येय गाठण्यासाठी आपल्या चॅनलचा फायदा होणार आहे. कारण की मी जे अपलोड करत आहे ते तुम्ही अप्लाय जर केला तर नक्कीच तुमची जी भरतीचं स्वप्न आहे, जो वर्कआउट आहे आणि जी तुम्हाला ध्येय गाठायचं आहे, तुमचं काय टार्गेट आहे ते अचीव होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला, नवीन कोणती एक्सरसाइज आली तर तुमच्यापर्यंत ती लगेच पोहोचली जाईल. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आपल्याला वर्कआउटच्या मध्ये वॉटर इंटेक घ्यायचा असतो, त्यामध्ये तुम्हाला दोन मिनिटाची रेस्ट पण असते, जी की तुमच्या मसल रिकव्हरीसाठी महत्त्वाची आहे. असे दोन दोन मिनिटाचे ब्रेक घेणं पण गरजेचं असतं, कारण की बॉडी आपली डिहायड्रेट झालेली असते, ती परत आपल्याला हायड्रेट करायची असते. त्यासाठी तुम्ही वॉटर इंटेक करू शकता किंवा एनर्जी ड्रिंक तुमच्याकडे जे काय आहे बी सी डबल ए किंवा बाकी एनर्जी ड्रिंक, इलेक्ट्रॉल वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही ॲड करू शकताय. ते तुम्हाला एक एक ते दोन सिप घ्यायचे आहेत आणि परत रिफ्युल होऊन परत वर्कआउटला सुरुवात करायची आहे.
नंतरचा आपला नेक्स्ट वर्कआउट असणार आहे, म्हणजे नेक्स्ट एक्सरसाइज, हे पण तर थोडं ॲडव्हान्स आहे. तुम्हाला ही एक्सरसाइज पण चार हर्डल्सवरच ट्राय करा तुम्ही पहिल्यांदा करणार असाल, आणि जर जमलं तर मग पुढे हर्डल्स वाढवले तरी चालतील. अशा पद्धतीने आपली नेक्स्ट एक्सरसाइज असणार आहे. एक्सरसाइज चेंज झालेला आहे. जो पाय लँड करतो ना तोच परत घेऊन आपल्याला पुढच्या हर्डल्सवर घेऊन जायचा आहे. बघून घ्या, बघा, one two one two one two one two अशा पद्धतीने तुम्ही काउंट करा. जेवढं तुम्ही काउंटिंगमध्ये एक्सरसाइज करणार आहे तेवढं तुम्हाला या एक्सरसाइज करण्यासाठी सोपे जाणार आहे. काउंटिंगमध्ये एक्सरसाइज करणं खूप गरजेचं असतं ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा सुरुवात करत असता त्यावेळी. अशा पद्धतीने तुम्ही काउंटिंगमध्ये एक्सरसाइज करा, त्यामुळे तुम्हाला ती एक्सरसाइज पण जमेल आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची इंजुरी पण होणार नाही. तर मित्रांनो, भरपूर मुलांचा काय गैरसमज आहे की मॉबिलिटी ही एक्सरसाइज आपण कशाला करायची. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जसं आपल्याकडे गाडी असते, बाईक असते, त्याला ऑइल लागतं, तसं आपल्याला जर बॉडीमध्ये स्पीड डेव्हलप करायची असेल तर हर्डल्स मॉबिलिटी करणं खूप महत्त्वाचं आहे. मॉबिलिटी नाही तर बॉडीमध्ये स्पीड नाही, कारण की ही एक्सरसाइज केल्यानंतर तुमची बॉडी पूर्णपणे ओपन होते, खुलते. त्यामुळे हर्डल्स मॉबिलिटी हे तुम्ही पंधरा दिवसातून एकदा तरी करा आणि ज्यावेळी तुमचा स्पीड सेशन असतो त्या त्यावेळी तरी तुम्ही या एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. तरच तुमच्या बॉडीमधलं स्पीड जे आहे ते चांगल्या प्रकारे डेव्हलप होतं आणि तुम्हाला ते वापरता पण येतं. त्यामुळे या एक्सरसाइज स्किप करू नका. तुम्हाला येत नसतील तर सुरुवात करा, कारण की कोणत्याही गोष्टीची सुरुवात जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत ती तुम्हाला जमणार नाही. त्यामुळे सुरुवात करा, सगळ्या एक्सरसाइज शिकून घ्या आणि त्या तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये अप्लाय करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे.
यानंतरची एक्सरसाइज आहे नाईंटी डिग्री रोटेशन. तर तुम्हाला जो पाय तुम्ही घेऊन जाणार आहेत त्यानंतर तुम्हाला नाईंटी डिग्री रोटेट व्हायचं आहे आणि दुसऱ्या अँगलने पण सेम एक्सरसाइज करायची आहे. यामध्ये तुम्ही काउंट करू शकताय. काउंटिंग यामध्ये चारचं राहणार आहे. One two three four, one two three four, one two three four अशा पद्धतीने काउंटिंग राहणार आहे. यानंतरचं एक्सरसाइज आहे साईड हायनीज. ती पण एका रिदममध्ये करायची आहे आपल्याला. वन टू वन टू अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये पण काउंटिंग करू शकताय साईड हायनी. आणि हे तुम्हाला बोथ साईड करायचे आहे. म्हणजे जर सुरुवात तुम्ही उजव्या साईडला बघून केली असेल तर एंड तुम्हाला डाव्या साईडला करायचा आहे. आता यांचा वन साईड झालेला आहे. आता बघू शकताय तुम्ही दुसऱ्या साईडने यांनी सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही याचे पण एक एक सेट करायचे आहे. यामध्ये हँड मुवमेंट आणि लेग मुवमेंट दोन्ही मुवमेंटवर लक्ष ठेवायचं आहे आणि बॉडीवर चांगल्या प्रकारे कंट्रोल ठेवायचा आहे. त्याचवेळी तुम्हाला ही एक्सरसाइज करणे शक्य आहे.
मित्रांनो, ह्या एक्सरसाइज फक्त तुमचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी नाही तर तुमची इंजुरीपासनं वाचवण्यासाठी पण मदत होते. इंजुरीची रिस्क कमी होते, कारण की या एक्सरसाइजमध्ये तुमचा हॅमस्ट्रिंग मसल्स चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो, हॅमस्ट्रिंगची स्ट्रेंथ वाढते. तसेच तुमचा ग्लूट्स मसल जो की रनिंगसाठी महत्त्वाचा मानला जातो त्याचीही स्ट्रेंथ चांगल्या प्रकारे वाढते, तोही डेव्हलप होण्यासाठी मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ग्रोईंग मसल, तो मसल ही यामध्ये चांगला ट्रेन होतो, त्याची पण स्ट्रेंथ चांगली वाढते. आणि या तीन मसल्सचे जे इंजुरीचे रिस्क आहेत ते बऱ्यापैकी कमी होतात. त्यामुळे या एक्सरसाइज केल्यानंतर आपल्याला इंजुरीपासून वाचण्यासाठी पण मदत होते. फक्त आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होण्यासाठी किंवा आपला जो टाईम आहे तो कव्हर करण्यासाठी नाही, तर आपल्याला इंजुरीची रिस्क कमी करण्यासाठी पण ह्या एक्सरसाइज खूप महत्त्वाच्या आहेत. कंटिन्यू एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्हाला ब्रेक घेणं खूप गरजेचं असतं, कारण तुमच्या मसल टायर्ड झालेले असतात, मसल दमलेले असतात. त्यामुळे कंटिन्यू एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्ही एक दीड मिनिटाची रेस्ट घेऊ शकता, दोन मिनिटाची रेस्ट घेऊ शकता. यानंतरचा एक्सरसाइज आहे सिंगल लेग, स्ट्रेट लेग आहे पण सिंगल लेगच आहे. अशा पद्धतीने तुम्ही करा आणि तीही कंटिन्यू करा, कारण की ही लेफ्ट साईडनं सुरुवात केलेली आहे आणि लेफ्ट साईडलाच फिनिश होणार आहे. सध्या लेफ्ट लेगने चालू झालेले लेफ्ट साईड साईडची सुरुवात असलेली ही एक्सरसाइज आहे आणि ती इथे येऊन फिनिश झालेली आहे. आणि याचा दुसराच पार्ट म्हणजे तुम्हाला बोथ लेग्स करायचे आहेत, तर ती आता राईट लेगने सुरुवात होईल, ती पुढची एक्सरसाइज असणार आहे. आणि हे डी के मेंबर आहेत, दिवस काढू असते असं कधीतरी, म्हणजे वर्कआउटचा जर मूड नसेल तर कधीतरी आपण असं करतो, पण आमचं कोच जरा स्ट्रिक्ट असल्यामुळे ह्या गोष्टी होतात. आता हे बघून घ्या, राईट लेगने सुरुवात झाली आणि राईट साईडला, आता तिकडूनच राईट साईडलाच फिनिश होईल. अशा पद्धतीने हा एक सेट कंप्लीट झालेला आहे.
मित्रांनो, दिलेल्या एक्सरसाइज तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, भरती क्षेत्रामध्ये फक्त ताकद असून चालत नाही, तर त्यासाठी स्मार्ट वर्कआउट पण खूप गरजेचं आहे. आणि जो स्मार्ट वर्कआउट करतो यश त्यालाच मिळतं, कारण की ही वर्दी अशी गोष्ट आहे जी मेहनत करणाऱ्यांनाच मिळते. आज मॉबिलिटी केला तर उद्या रनिंगमध्ये नक्की फरक दिसेल. पेशन्स ठेवा, दिलेले एक्सरसाइज चांगल्या पद्धतीने करा, तुम्हाला रिझल्ट नक्कीच येईल.
आणि एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, स्पीड सगळ्यांच्याकडे नसते पण मॉबिलिटी सगळे करू शकतात. त्यामुळे ह्या एक्सरसाइज तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या भरती करणाऱ्या मित्रांना, मैत्रिणींना, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी भरतीची तयारी करत असेल तर त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा, फिट राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक वर्कआउट घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.